हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. माझ्या दिवसाची सुरुवात सकाळी पाच वाजताच झाली होती. पाच वाजता उठून मी अंगण वगैरे झाडून, अंगणात पाणी वगैरे टाकून घरं झाडून घेतले. लगेच घरं वगैरे पुसून घेतली. घरं वगैरे पुसून झाले की लगेच मी माझी आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ झाली की बाकीची कामं करून घेतली लव लवकर लवकर, लेकरं उठेपर्यंत. लेकरांचा नाश्ता पण बनवून घेतला होता तोपर्यंत. मग थोडा वेळ होता म्हणून चहा पण बनवला. इथे चहा एवढी काय मला चहाची आवड नाही, घेतला तर घेतला, नाही तर नाही पण घेतला. बाहेर पाऊस चालू होता थेंब थेंब. मग यांना बाबांना चहा लागतोच, माझं एवढं काही नाही चहाचं. मग चहा बनवून घेतला तोपर्यंत लेकरांच्या एकीकडे नाश्त्याची तयारी पण करावी लागते. चहा झाले की लगेच मी माझा चहा घेतला, यांनी यांचा पण चहा घेतला. ते झाले की लगेच तोपर्यंत लेकरं पण उठले होते. इथं लेकरं उठले तर शेती रडतच आली होती आज. आज काय करू काय करू म्हणून हा प्रश्नच पडला होता. म्हणून मी बघत होते आहे का काही आहे का. मग मी इथं शिळ्या पोळीचा चुरमा बनवला होता. मी शिळ्या पोळीचा चुरमा असाच बनवते. अगोदर थोडीशी थोड्या थोड्या पोळ्या तोडून घेतल्या. लेकरं काय खात नाहीत पोळीचा चुरमा, फक्त यांनी शेतीला आवडते, पण मी देत नाही असं वातावरण बाहेर असल्यावर. आणि मला तर आज उपवासच होता, प्रदोष व्रत होतं माझं. मी एकदा उपवास धरला की माझ्यासोबत असंच घडते. तीन दिवस कंटिन्यू उपवास आला मला. अगोदर आषाढी एकादशी, पुन्हा सोमवार आणि पुन्हा प्रदोष. असं माझ्याकडं माझ्यासोबत तीन दिवस. तुमच्यासोबत आहे असं घडते का नक्की सांगा. मी एक दिवस उपवास धरला कंटिन्यू येते माझं काहीतरी. मग इथं मंगळवार असल्यामुळे लेकरांची नखं पण काढून घेतले. आणि बऱ्याच दिवसांची ल रई लावायची राहिली होती माझी, ती लावून घ्यायची होती. अशा पद्धतीने जर तूप बनवलं तर पाच मिनटात होते, भांड्यांचा पसारा पण होत नाही आणि पाच मिनटात तयार पण होते तूप. साय जमा केलेली अगोदर फ्रीजमध्ये दहा पंधरा मिनटं काढून ठेवायची किंवा अर्धा तास बाहेर काढून ठेवली तरी चालते. थंड पाणी पण घ्यायची गरज नाही. कोणते उन्हाळा असो, पावसाळा असो, कोणताही दिवस असो. आणि मिक्सरच्या भांड्याला दोन तीन भांडे फिरवून घ्याय दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं. फिरवून घेतलं की लगेच ते थंड पाण्यामध्ये चार पाच वेळा, साध्या पाण्यामध्ये चार पाच वेळा ते धुवून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं. कारण तर पाण्यामध्ये चार पाच वेळा जर धुवून घेतलं तर त्याचा वास येत नाही, वास येत नाही, दिसायला पण पांढरं शुभ्र छान तूप दिसते. मी तर असंच बनवते. खूप सोपी पद्धत आहे आणि भांड्यांचा पसारा होत नाही. ज्याच्यात आपल्याला कडवायचं त्याच्यातच अगोदर पाणी पण घ्यायचं आणि हे पाणी चार पाच वेळा बदलून घ्यायचं. हे पाहू शकता तुम्ही किती छान घट्टसर गोळा झाला. त्याला पाणी दुसरं काही करायची पण गरज नाही. आणि लगेच त्याच भांड्यामध्ये कडवायला पण ठेवायचं. कडवलं की लालसर होईपर्यंत छान असं कडवू द्यायचं. छान कडलं कडलं की गाळून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं पण.
हे पाहू शकता किती छान झाले. मी थंड झाले की लगेच गाळून घेतलं. गाळून एका डब्यात दिलं. तातूशी ती असं पण तूप खातात दोघंही. त्यांना तूप खूप आवडते. पोळीसोबत खातात, असं चमच्यानी पण खातात. तातूला तर लोणी पण खूप आवडते. पण ते वातावरण असं पावसाळा ढगाळ असल्यामुळे मी काही त्याला लोणी वगैरे दिलं नाही. इथं पाहू शकता तुम्ही किती छान झाले ते. आठ दिवस पुरायसारखं तूप लगेच करायचं, लगेच खायचं. जास्त दिवस ठेवलं की त्याचा वास पण येते. मी जास्त दिवस ठेवत पण नाही आणि जास्त दिवसाचं लेकरांना वापरत पण नाही. माझ्यासारखंच जर तुम्हाला भांड्यांचा कंटाळा येत असेल घासायचा, तर ही एकदम सोपी पद्धत आहे तूप बनवण्याची. मग इथं आम्ही शेतामध्ये गेलो होतो.
असताना मम्मा वरच.
हे काय आहे ती कढई, कढई याच्यात केले लाडू. ही दाखव चूल,
कुठे दादू मम्मा?
हे कढई, थांब नाही, हे लाडू, हे जातं, हे महादेव, हे चौरंग, हे पातेलं, हे एक पातेलं, हे पंचीपाळ, हे सराटा, कोळपाटला आणि हे उतरण.
मम्मी मी पोर परत कर.
इथं आम्ही गेलो होतो मध्ये शेतामध्ये. माझी आणि यांची थोडीफार भांडण झाली होती. यांना म्हणलं मला महादेवाला घेऊन चला, आज प्रदोष आहे. तर हे म्हणले थोडा थोडा पाऊस यायला, पाऊस यायला म्हणले ते तिकडं नेत नाही म्हणले. मग जाऊ द्या, साडी वगैरे घालून बसले होते मी. मग कुठेतरी जायचं म्हणून मग शेतात गेलो. शेत काही जास्त लांब नाही आमचं, इथून एक दीड किलोमीटर आहे. मग तिथे गेल्याच्यानंतर लेकरं खेळत नव्हते, त्याच्यामुळं मग लेकरांना मातीची भांडी मातीची भांडी बनवून दिली. हे आमच्या लहानपणीचा खेळ आहे. आम्हाला काही खेळायला लहानपणी हीच भांडी होती.
मग मी तुझा काढू, मग आमचा काढू किता.
छान असा पक्ष्यांचा आवाज येत होता आणि पक्षी सोयाबीन खायला पक्षी मस्त बसले होते. आमचा का आजचा दिवस पूर्ण शेतामध्येच गेला. पूर्ण दिवसभर शेतात होतो. तिथंच लेकरांना झोपी घातलं. पोळी भाजी नेली होती लेकरांनी, तिथंच पोळी भाजी घात खाल्ली आणि आम्ही घरी आलो. काय खेळायली
इकडे बाजूला बॉल खेळ बॉल.
हां शेती, तू काय खेळायली आहे?
तातू तसा फेकू नको जोरात तितक्या खाली. ए, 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 आता हे हिरवा दिसत आहे तुला, याला मारू.
वा, तात्या लागत होता ना तात्या शेतीला, तात्या शेतीला बॉल बा लागत होता ना तात्या.
जाऊ दे, तू बॉल असा. ए बापरे.
इथं आम्ही आलो शेतातून. शेतातून आल्यावर माझ्या चिखलानं पाय वगैरे भिजले होते, म्हणून मग साडी वगैरे चेंज केली मी. साडी वगैरे चेंज झाली की ते तोपर्यंत लेकरं खेळतच होते. लेकरांचा धिंगाणा चालूच होता. त्यां ते खेळत होते तोपर्यंत मी माझं वरण भात पोळी करून घेतली जेवायचं. लेकरं शेतात गेल्यावर झोपले होते थोड्या वेळ, त्याच्यामुळं आता काही त्यांचं टेन्शन नाही. ते आता खेळतात अकरा साडे अकरापर्यंत.
तुम्ही माझा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा आणि कमेंट पण करा. Thank you friends, bye.